नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे रागी कुरमुरा चिवडा. तेल गरम करायला ठेवलं आहे, तोपर्यंत आपण कुरमुरा एका टोपमध्ये काढून घेऊया. वजनाने हे दोनशे ग्राम आहे. तेल गरम झालेलं आहे. शेंगदाणे घेऊया एक वाटी. लालसर परतून घ्यायचे. शेंगा आता तळून झालेल्या आहेत, काढूया. एक वाटी फुटाणे घेऊया. व्यवस्थित तळून घ्यायचे. तळून झाले आहेत, काढून घेऊया. सुक्कं कापलेले खोबरे घ्यायचे आवडीनुसार. लालसर तळून घ्यायचे. लालसर झाले आहेत, काढूया. मोहरी घ्यायचा आहे अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा, आठ दहा पाकळ्या लसूण, कढीपत्ता घ्यायचा आवडीनुसार, हळद एक छोटा चमचा, लाल तिखट आवडीनुसार. गॅस बंद करून घ्यायचे. तळून घेतलेलं चिवड्यामध्ये घालायचे. चवीनुसार मीठ घ्यायचे. पिठी साखर घ्यायचं आवडीनुसार. मिक्स करून घेऊया. तयार झाला आहे रागी चिवडा. हे रागी चिवडा रेसिपी कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी जयश्री रेसिपी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.